मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या खूपच रंजक वळणावरती आलेली आहे, कारण या मालिकेत विलास खून खटल्या प्रकरणात आता केस सॉल्व्ह होताना दिसणार आहे. यामध्येच मालिकेचे कथानक बदलताना दिसणार आहे. मालिकेचे कथानक बदलल्यानंतर आपल्याला कलाकारांची एक्झिट होताना दिसणार आहे. यामध्ये कोणकोणते कलाकार मालिकेत दिसणार नाहीयेत याबद्दल पाहूया. तर मित्रांनो, विलास खून खटल्या प्रकरणी साक्षी विरोधात सर्व पुरावे मिळाल्यानंतर साक्षीला जन्मठेपाची शिक्षा होताना दिसणार आहे. त्यामुळे साक्षी या पात्राचे आपल्याला मालिकेत कथानक दिसणार नाही. त्यानंतर वकिलाच्या भूमिकेत दिसलेली अभिनेत्री श्रीती जोग या सुद्धा आपल्याला मालिकेत आता दिसणार नाहीये. साक्षी केस हारल्यामुळे श्रीती यांची सुद्धा मालिकेतून एक्झिट होताना दिसणार आहे. यानंतर मधुभाऊ या पात्राचे सुद्धा आपल्याला मालिकेत फारसे कथानक पाहायला मिळणार नाही. यापुढे आपल्याला सायली अर्जुन यांच्या संसारिक जीवनाबद्दलची कथानक मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेत विलास खून खटल्या संदर्भात केस सॉल्व्ह झाल्यानंतर साक्षी तसेच वकिलाच्या भूमिकेत दिसलेली अभिनेत्री श्रीती जोग आणि मधुभाऊ या पात्राचे एक्झिट होताना मालिकेत दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.